श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, यंदा बारा एप्रिल रोजी Hanuman Jayanti आहे आणि त्यानिमित्त संकटमोचक हनुमानाचा एक दिलेला उपाय सलग अकरा दिवस करा आणि आपण लाभ मिळवून घ्या. पवनसुत हनुमान हे प्रभू श्रीरामाचे निस्सीम भक्त, ते चिरंजीवी आहेत. एवढेच नाही तर ज्या रामभक्तावर काही संकटे येईल त्या संकट निवारणासाठी ते स्वतः धावून येतील हे त्यांनी श्रीरामांना वचनच दिले आहे. आयुष्यातील असेच कोणत्याही प्रकारचे संकट असेल तर त्याच्या निवारणासाठी ज्योतिषशास्त्रात एक उपाय दिला आहे, तो सलग अकरा दिवस करावा असेही म्हटले जाते. बारा एप्रिल रोजी Hanuman Jayanti आहे, त्यानिमित्त तो उपाय कोणता आणि कसा करावा ते आता आपण जाणून घेऊया. तो उपाय म्हणजे हनुमान चालीसा हे स्तोत्र. संत तुलसीदास यांनी हनुमान चालीसाचे स्तोत्र लिहिले आहे. हे स्तोत्र आपण नियमित म्हणत असाल तर उत्तमच आहे. मात्र उपाय म्हणून या स्तोत्राचा वापर करणार असाल तर पुढील नियम अकरा दिवस आवर्जून पाळा. या स्तोत्राचा लाभ कसा करून घेता येईल ते पाहूया. हनुमान चालीसा ही केवळ मारुतीरायाची उपासना नाही तर हे इच्छापूर्ती आणि संकट निवारण स्तोत्र आहे. जर तुम्ही देखील इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र म्हणण्याचा विचार करत असाल तर त्याच्यासाठी पुढील नियमांचे पालन करा. सदर उपक्रम मंगळवारपासून सुरू करा. आपली इच्छा मनोमन हनुमंताला सांगावी. दुसऱ्याबद्दल वाईट चिंतन असल्यास ती इच्छा पूर्ण होत नाही. स्व उत्कर्षाच्या हेतूने इच्छा प्रगट करावी. तीन. हा उपक्रम ब्रह्ममुहूर्तावर पार पाडायचा असतो, म्हणून पहाटे चार ते सहा दरम्यान उठून स्नान करून स्वच्छ जागा निवडावी. चार. हनुमंताची मूर्ती किंवा प्रतिमा मांडून त्याला फुलं वाहावीत आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. पाच. शांत चित्ताने हनुमान चालीसा स्तोत्र पठण सुरू करावे. इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र सलग अकरा दिवस अकरा वेळा म्हणावे. सातवा नियम म्हणजे स्तोत्र म्हणताना तुलसीदासऐवजी स्वतःचे नाव घ्यावे. आठ. अकराव्या दिवशी अकरा वेळा हनुमान चालीसा म्हणून झाल्यावर बजरंग बाण हे स्तोत्र म्हणावे, कारण त्या स्तोत्रानुसार हनुमंत इच्छापूर्तीसाठी स्वतः धावून येतील असा त्यांनी शब्द दिला आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा की देवाकडे मागताना शक्यतो भौतिक सुखात न अडकता आध्यात्मिक सुख मागण्याचा प्रयत्न करा. ते सुख चिरंतर टिकणारे आहे.
तसेच दुसऱ्यांचे अहित चिंतू नका. हनुमान तुमच्यावर रोष धरतील असे वागू नका. कालच्यापेक्षा आज आणि आजच्यापेक्षा उद्या आपले व्यक्तिमत्व कसे सुधारेल यासाठी प्रयत्न करा आणि हा उपाय तुमच्याही मित्रपरिवारात गरजूंना जरूर सुचवा. सदर उपासना मनोभावे केली असता निश्चित स्वरूपात लाभ होतो असा भक्तांचा आजवरचा अनुभव आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.